अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे असं आपण समजूत घ्या घातली जाते. त्या हिशोबाने आपण काही आठशे ते हजार लोकांना मोफत व्य- स्वादिष्ट असं जेवण आपण हे केलं आहे. गा गावापाड्यातली लोकांना आपण बोलवून त्यांना व्यवस्थित जेवण दिलं. त्या प्रकारे मी माझ्या वेगळ्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा केला.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. सामाजिक कार्यकर्ते मुक्तेश डफरिया यांनी सामाजिक बांधिलकी जपून आरोग्य शिबिर, अन्नदान आणि धान्य वाटपाचे आयोजन करून वाढदिवस साजरा केला. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले कार्यकर्ते मुक्तेश डफरिया यांनी आपला वाढदिवस समाजहिताचा विचार ठेवत अत्यंत विधायक आणि प्रेरणादायी उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून डहाणूतील मसोली येथे एक मोफत आरोग्य तपासणी शिबिर, भव्य अन्नदान आणि गरजू महिलांसाठी धान्य वाटप अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरात शेकडो ग्रामस्थांनी सहभाग घेतला. गावकरी आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. विविध आजारांची तपासणी तसेच प्राथमिक औद औषधोपचार या ठिकाणी करण्यात आले. या शिबिरासाठी वैद्यकीय पथक उपलब्ध करून दिले होते. तसेच अंदाजे हजारहून अधिक लोकांसाठी जेवणाची विशेष व्यवस्था करण्यात आली. गरजूंना भरपेट जेवण देत मानवतेचा संदेश डफरिया यांनी दिला. याशिवाय दोनशे गरजू महिलांना जीवनावश्यक धान्य वाटप करून त्यांना थोडासा हातभार लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. डफरिया यांनी सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श ठेवून आपला वाढदिवस केवळ वैयक्तिक उत्सव न मानता समाजासाठी काही देण्याची संधी मानली. या उपक्रमातून मिळणारे आशीर्वाद हेच खरी संपत्ती असल्याचं त्यांनी नम्रपणे नमूद केलं. या उपक्रमासाठी स्थानिक नागरिक, समाजसेवक, युवा कार्यकर्त्यांनी उत्तम सहकार्य केलं. मुक्तेश डफरिया यांच्या या सामाजिक जाणीवेचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांनी घडवलेलं हे कार्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
नमस्कार, मी युक्ता राजेंद्र बारी. तुम्ही पाहत आहात dahanumitranewsnetwork. आज आम्ही आलो आहोत मसोली येथे मुक्तेश डफरिया यांच्या वाढदिवसानिमित्त. आज त्यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यक्रम राबवले आहे. तर आपण आतमध्ये जाऊन पाहू काय सामाजिक कार्यक्रम आहे. तर तुम्ही पाहू शकतात इथे बॉडी अनालिसिस कॅम्प सुरू आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे डोळे क- तपासणी कॅम्प सुरू आहे आणि इथे दंत तपासणीचे कार्यक्रम राबवले गेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्यांनी वाढदिवसानिमित्त भोजनाचे कार्यक्रम सुद्धा राबवले आहे.
तुम्ही पाहू शकता, इथे हजारो लोकांनी भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. आता आपल्यासोबत आहेत मुक्तेश डफरिया, ज्यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस थाटामाटात साजरा करण्याऐवजी त्यांनी हे सामाजिक कार्य राबवले, त्याबद्दल आपण त्यांचे मत जाणून घेऊ.
अ, ग- काही लोक, सगळ्यांचे ब- वा- वाढदिवस साजरे करण्याची पद्धत वेगळी असते. काही लोक केक कापून किंवा काही लोक पार्टी वगैरे करून अ, आपले वाढदिवस साजरे करत असतात. मी प्रत्येक वर्षी काही ना काही वेगळा कार्यक्रम आपण राबवत असतो. त्या हिशोबाने आपण यावेळी दोनशे फॅमिलींना राशन वगैरे दिलंय, सात आठशे लोकांना जेवण आणि आपण व- वैद्यकीय शिबिर ठेवली आहे इथं, ज्यामध्ये आपण दंतचे दंतचे हे व डोळे तपासणीच्या फ्रीमध्ये सगळ्यांसाठी ठेवलं आहे. वेगळं काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी आपण. या- अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे असं आपण समजूत घ्या- घातली जाते. त्या हिशोबाने आपण काही आठशे ते हजार लोकांना मोफत व्य- स्वादिष्ट असं जेवण आपण हे केलं आहे. गा- गावापाड्यातली लोकांना आपण बोलवून त्यांना व्यवस्थित जेवण दिलं. त्या प्रकारे मी माझ्या वेगळ्या पद्धतीने माझा व्- वाढदिवस साजरा केला. Hello hello hello.